नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. तर माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींच्या मला कमेंट असतात की तुम्ही शिवलेल्या ब्लाऊजला खूप छान फिनिशिंग दिसते, तुमच्याकडे मशीनचं मॉडेल कोणतं आहे, कोणत्या ट्रिक्स तुम्ही यूज करता, ब्लाऊजला फिनिशिंग आम्हाला तुमच्या पद्धतीने का येत नाही, असे खूप सारे तुमचे मेसेज मला येत राहतात. तर चला म्हटलं आज ह्याच टॉपिकवरती व्हिडिओ बनवूयात की नेमकं ब्लाऊजला फिनिशिंग येण्यासाठी काय करूयात. जसं की तुम्ही जर शिवणकाम व्यवसायामध्ये उतरलेले असाल तर ब्लाऊजला दोन गोष्टी खूप परफेक्ट पाहिजे, तेव्हाच कुठे जाऊन तुमचा जो काही बिझनेस असतो तो ग्रो होतो. फर्स्ट म्हणजे तुमच्या ब्लाऊजची फिटिंग आणि दुसरं म्हणजे ब्लाऊजची फिनिशिंग. सुरुवातीला काय होतं, बायकांना एवढं नॉलेज नव्हतं की नेमकं फिटिंग फिनिशिंग ह्या सर्व गोष्टी काही मॅटर करत नव्हत्या. पण आत्ताच्या काळामध्ये जर तुम्ही पाहिलं तर बायकांना सर्व व्यवस्थित ब्लाऊजमधलं समजतं, म्हणजे फिटिंगही समजते आणि फिनिशिंगही समजते. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी मेंटेन करायला नेमकं काय केलं पाहिजे, कोणत्या ट्रिक्स फॉलो केल्या पाहिजे, आज तेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपली पहिली टीप असणार आहे की ब्लाऊजला फिनिशिंग येण्यासाठी नेमकं काय करायचं आहे. सतत येणाऱ्या माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते की ब्लाऊजला फिनिशिंग येण्यासाठी ब्लाऊजला सुरुवातीला प्रेस करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही खूप वेळा मला विचारता की ब्लाऊजला प्रेस करणं किंवा ब्लाऊजला ज्यावेळेस आपण अस्तर अटॅच करतो ते अस्तरसुद्धा वॉश करून तुम्ही वापरता किंवा धुवून तुम्ही वापरता का, तर नाही. ज्यावेळेस मी ब्लाऊज शिवते त्यावेळेस मी अस्तर वॉश वगैरे करत नाही, मी अस्तरलासुद्धा प्रेस करते आणि जो काही ब्लाऊज पीस मला शिवायचा असतो त्यालासुद्धा प्रेस करते. इव्हन जो काही माझ्याकडे पेपर पॅटर्न मी यूज करते माझा स्वतःचा, तर त्यालासुद्धा मी कधीतरी प्रेस करते, कारण की ज्यावेळेस आपण फोल्ड करून ठेवतो त्यावेळेस त्याला खूप घड्या पडतात आणि व्यवस्थित फिनिशिंग दिसत नाही, त्यामुळे त्याला सुद्धा प्रेस करून घेते मी. अशा तिन्ही गोष्टींना प्रेस करते जेणेकरून की शिवायला सुद्धा उत्साह येतो, सर्व गोष्टी व्यवस्थित दिसल्यानंतर, एक सेटअप व्यवस्थित असल्यानंतर शिवायला सुद्धा छान वाटतं. तर पहिली टीप मी तुम्हाला सांगेन, ब्लाऊजला प्रेस करणं खूप गरजेचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, टेलरचं असं मत असतं की नाही कॉटनचा ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीसला काही जास्त घड्या वगैरे दिसत नाही, त्यामुळे प्रेस करायला नको. पण असं नाही आहे, कोणताही ब्लाऊज पीस असो, क्रेप, जॉर्जेट, कॉटन कोणताही असो, सर्वांना प्रेस करूनच यूज करायचा आहे. ज्यावेळेस आपण काय करतो, तुमचा एक प्रश्न असतो नेहमी की ब्लाऊज शिवल्यानंतर प्रेस करायचा की शिवायच्या आधी प्रेस करायचा, तर मी सांगेन दोन्ही पद्धतीने तुम्हाला प्रेस करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज शिवायला बसता मशीनवर, ज्यावेळेस तुम्ही आधी कटिंगला घेणार आहात त्यावेळेसच तुम्ही प्रेस वगैरे करूनच मग कटिंग करायचं आहे. आणि ज्यावेळेस शिवून होईल परफेक्ट, कारण की मशीनवरती खूप वेळा आपण काय करतो, ब्लाऊजची ओढाताड करतो, इकडे पायपिंग करा, हे करा, मग त्यावेळेस ब्लाऊजला खूप घड्या पडतात. ज्यावेळेस ब्लाऊज शिवून होईल, अगदी हुक वगैरे बसून होईल, हात शिलाई करून होईल आणि कस्टमरला देण्याची वेळ येणार आहे, त्यावेळेस तुम्हाला ब्लाऊजला प्रेस करूनच द्यायचं आहे, जेणेकरून की ब्लाऊजची फिनिशिंग अतिउत्तम दिसते. तर फर्स्ट पॉईंट तुमच्या लक्षात आला असेल, खूप साधा सोपा आणि रोजच्या आपल्या दैनंदिन आयुष्यातला पॉईंट आहे, जो की ब्लाऊजला कपडाला प्रेस केल्यानंतर आपण छान टवटवीत फ्रेश दिसतो, तसाच ब्लाऊजसुद्धा छान दिसतो. त्यामुळे प्रेस करूनच ब्लाऊज शिवायचा आहे आणि शिवून झाल्यानंतर सुद्धा त्याला इस्त्री करूनच कस्टमरला द्यायचा आहे. प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचं आहे. एक सिंपल उदाहरण तुम्हाला सांगते, नवीनच कस्टमर आहे माझं, नेहमीच त्यांचे ब्लाऊज माझ्याकडे शिवायला असतात. एके दिवशी ना ब्लाऊज शिवल्यानंतर ते माझ्याकडे ब्लाऊज घ्यायला आले आणि मी त्यांना विचारलं की ब्लाऊज तुम्हाला छान बसतात का, एक जनरल रिव्ह्यू मी घेत असते ब्लाऊजचा.
असं नाही की परफेक्ट ब्लाऊज प्रत्येक वेळेस बसेल, कधी कधी प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मग मी विचारते की कस्टमरलासुद्धा जास्त तोटा नको आणि आपलासुद्धा तोटा नको. मग मी त्यांना विचारलं की ब्लाऊज परफेक्ट बसला का तुम्हाला, तर त्या मला काय म्हटल्या, ब्लाऊज बसो नाही बसो मला काहीच मॅटर करत नाही, कारण की तुमची ब्लाऊजची फिनिशिंगच इतकी सुंदर असते. देता वेळेस व्यवस्थित प्रेस करून देणं, ते बॅगमध्ये व्यवस्थित भरून देणं. तर हे काय होतं, कधी कधी ना दिसणं आपलं खूप जास्त मॅटर करतं, कधी कधी प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही एखादी डिश बनवताय, छान कढईमध्ये बनवली वगैरे, पण छान असं एकदम भांडं घेतलं, त्यामध्ये तुम्ही ते सर्व केलं, त्याला व्यवस्थित डेकोरेट केलं आणि समोरच्या पाहुण्यांसमोर ते जर प्रेझेंट केलं तर ते दिसायला तितकंच प्रेझेंटेबल दिसतं, डोळ्यांना छान वाटतं, पाहायला छान वाटतं. मग तसंच आहे ब्लाऊज ज्यावेळेस तुम्ही शिवायच्या आधी प्रेस करता त्यावेळेस तुम्हाला छान दिसतो ब्लाऊज पीस, एकदम स्प्रेड व्यवस्थित घड्या वगैरे दिसत नाही, छान दिसतोय. आणि शिवून झाल्यानंतर स्वतः प्रेस करताय तर आपल्या डोळ्यांनाच ते एकदम लोभनीय वाटतं आणि कस्टमरला सुद्धा छान वाटतं. त्यामुळे प्रेस करत जात जेणेकरून की ब्लाऊजची फिनिशिंग एकदम छान दिसेल. दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तो म्हणजे शिलाई मशीनचा. बऱ्याच वेळा खेड्यामध्ये ना अजूनसुद्धा मोटर वगैरे नसते शिलाई मशीन किंवा हायस्पीड मशीन वगैरे नसते. माझ्याकडे सुद्धा हायस्पीड मशीन नाही, मी जी काही नोवेल कंपनीची माझी फुल सेटर मशीन आहे त्यावरती शिवणकाम करते, तरीसुद्धा तुम्ही माझ्या ब्लाऊजचं फिनिशिंग पाहू शकता. जेणेकरून की काय होतं, मोटर जर तुम्ही बसवलं तर कामाचा अल्टिमेट स्पीड वाढतो. स्पीडने काय होतं, टीप पुढे सरकली जाते, पटकन टीप आल्यानंतर काय होतं, एकसारखी टीप येते, कपडा पुढे खेचला जात नाही. या व्यतिरिक्त ज्यावेळेस तुम्ही पेडल म्हणजे पेडलने जर मशीन मारत असाल तर मशीन पुढे पुढे यायला जो काही दाब असतो तो पुढे यायला वेळ लागतो, मशीन वेळ घेते आणि हळूहळू टीप आल्यानंतर कधी लांब टीप जवळ टीप असं होतं आणि आपणही हाताने मग कपडा वडत चालतो, त्यामुळे ब्लाऊजचं फिनिशिंग तिथं बिघडतं, स्पीडने काम होत नाही आणि वेळेतही पूर्ण होत नाही. त्यामुळे मशीनला एक मोटर बसवणं खूप गरजेचं आहे. अगदी 1000, 1200, 1400 रुपयापर्यंत तुम्हाला व्यवस्थित एक मोटर भेटून जाईल. तुम्ही जर एखादा शिलाई मशीनचा शॉप असेल त्या ठिकाणी जाऊन जर चौकशी केली किंवा ऑनलाईन फ्लिपकार्ट ॲमेझॉनवरती जरी पाहिलं तरीसुद्धा तुम्हाला एक छान मोटार भेटून जाईल, जेणेकरून की मनुष्य आपलं जे काही ब्लाऊजचं फिनिशिंग असतं ते यायला छान जातं. तर दुसरा पॉईंट तुमच्या लक्षात आला असेल की ब्लाऊजच्या फिनिशिंग येण्यासाठी मशीनला एक मोटार असणं खूप गरजेचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे ब्लाऊजची फिनिशिंग कशामुळे येत नाही माहिती का? मी खूप वेळा टेलरचे ब्लाऊज पाहिलेले आहेत. जर पान गळा असला, मटका गळा असला किंवा पंचकोनी गळा असला किंवा उदर कोणतेही अल्टरचे नेक वगैरे असले तरीसुद्धा कॅनव्हास पेपरचा वापर करत नाही. तर हे सरासर चुकीचं आहे. जर तुम्ही प्रोफेशनल टेलरचे ब्लाऊज पाहिले तर मटका गळा असेल, पंचकोनी गळा असेल, सर्व याला जे आहे ते कॅनव्हास पेपर लावूनच ते डिझाईन करतात. कॅनव्हास पेपरचा नेमका मूळ फायदा काय आहे माहिती का? फक्त फिनिशिंगसाठी आपण तो वापरतो. जे काही गळे असतील त्यांचा शेप व्यवस्थित यावा जेणेकरून की ते दिसायलाही छान दिसेल, त्यासाठी आपण कॅनव्हास पेपर वापरतो. त्यामुळे कोणत्याही ब्लाऊजचा गळा जर तुम्हाला बनवायचा असेल, अगदीच घाईचा जर ब्लाऊज असेल त्यावेळेस ऑब्वियसली आपल्याकडून नाही होत सर्व गोष्टी मॅनेज, पण तुमच्याकडे खूप वेळ आहे, नवीन कस्टमर आहे, कस्टमर अट्रॅक्ट करायचे आहे, कस्टमरला इम्प्रेस करायचं आहे, त्यावेळेस कोणताही गळा असेल, फक्त गोल किंवा चौकोनी गळ्याला नाही वापरलं तरी चालेल, पण इतर गळ्याला कॅनव्हास पेपर वापरूनच तुम्ही डिझाईन करा.
तुम्ही नक्कीच लक्षात घ्याल, ब्लाऊजचे गळे वगैरे एकदम छान दिसतात. स्लीवची डिझाईन असेल, मला साधी पाठीमागून बोटनेकला जरी चौकोन वगैरे ॲड करायचं असेल, इथं कट जरी मारायचं असेल तरीसुद्धा मी कॅनव्हास पेपरचा वापर करूनच जे काही डिझाईन असेल ते बनवते आणि छान दिसतं. कॅनव्हास पेपरने अट्रॅक्टिव्ह लुक येतो. जर कॉलरचे गळे वगैरे तुम्ही बनवत असाल तर स्टँड कॉलरसाठी येणारा कॅनव्हास पेपर वेगळा असतो, तो यूज करा, जेणेकरून की ब्लाऊजचं फिनिशिंग अतिउत्तम दिसतं. मटका शेप असेल तर तो त्याच शेपसारखा दिसला पाहिजे, त्यासाठी आपल्याला कॅनव्हास पेपर यूज करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून की ब्लाऊज खूप अट्रॅक्टिव्ह दिसतो. त्यामुळे थर्ड पॉईंटसुद्धा तुम्ही लक्षात घ्या. जरी साधे गळे असतील तुम्ही त्याचे एक्स्ट्रा चार्जेस कस्टमरकडून घेऊ शकता. तुम्ही सांगू शकता की हा हा पेपर आहे जो की मला तुमच्या ब्लाऊजमध्ये यूज करावा लागतो आणि त्यासाठी मला वेगळे पैसे पे करावे लागतात, त्यामुळे याचे पैसेसुद्धा मी तुमच्याकडून घेणार आहे. यामध्ये माझे वेळसुद्धा जाणार आहे आणि यामध्ये माझे पैसेसुद्धा जाणार आहे. कस्टमरलाही प्रॉब्लेम नको आणि तुम्हालाही नको. थर्ड पॉईंट म्हणजे कॅनव्हास पेपरचा वापर करून तुम्ही नक्की गळे वगैरे बनवा, अगदी छान फिनिशिंग टवटवीत असा ब्लाऊज दिसेल आणि डिझाईनसुद्धा छान होईल. कस्टमरही खुश आणि तुम्हीही खुश, कारण की कस्टमर खुश झाल्यानंतर आपण आपोआपच आपल्या चेहऱ्यावरती एक स्माईल येऊन जाते. चौथ्या पॉईंटकडे आपण वळूयात की ब्लाऊजला फिनिशिंग न दिसण्याचं कारण काय असतं. प्रत्येक वेळेस प्रेस करणं, हाय स्पीडच्या मशीन वापरणं, मोटार वापरणं, कॅनव्हास पेपर वापरणं हे जितकं गरजेचं आहे ना तितकंच गरजेचं असतं मॅचिंगचं अस्तर आणि जो काही रीळ असतो, धागा असतो तो मॅचिंगचा वापरणं. मी खूप वेळा पाहिलेलं आहे, ज्यावेळेस कस्टमर ब्लाऊज पीस घेऊन येतं त्यावेळेस काय करतं एखादा tailor, for example XYZ tailor आहे, त्यांच्याकडे अस्तर ऑलरेडी असतात. मग ते काय करतात की चला आता हा माझ्याकडे आहे, समजा गुलाबी कलरचा ब्लाऊज आहे, त्याला पर्पल कलरचा असं अस्तर लावलं की होऊन जाईल, एवढं काही दिसणार नाही, ट्रान्सपरंट ब्लाऊज नाही, कॉटनचा ब्लाऊज पीस आहे, बाहेरून काही दिसणार नाही. पण तुमच्या स्वतःच्या डोळ्याला सुद्धा ते दिसायला चांगलं दिसत नाही. ज्यावेळेस तुम्ही शिवायला चालू करता त्यावेळेस आपल्यालाच एक माइंडमध्ये असं रिफ्लेक्ट व्हायला लागतं की नाही, हे थोडंसं वेगळं दिसतंय, छान दिसत नाही, ब्लाऊजचा कलर चेंज होतोय. त्यामुळे तुम्हाला मी सांगते की ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज शिवता त्यावेळेस अस्तरसुद्धा तितकंच परफेक्ट मॅचिंगचं पाहिजे. थोडंफार 1-2 इतकं होऊ शकतं की मॅचिंग होणार नाही, पण व्यवस्थित परफेक्ट शेड घेण्याचा प्रयत्न करा. शॉपकीपरचं काम असतं, तो तुम्हाला पटवून देतो की नाही नाही हे होत आहे, पण तरीसुद्धा तुमच्या माइंडसेटने तुम्ही व्यवस्थित अस्तर मॅच करून घ्या. जो काही धागा तुम्ही वापरणार आहात तो धागासुद्धा व्यवस्थित मॅच करूनच घ्या, कारण की जर कपडा एका प्रकारचा असेल, अस्तर एका प्रकारचा असेल आणि धागा तिसऱ्याच प्रकारचा असेल तर ब्लाऊजचं फिनिशिंग अल्टिमेटली बिघडतं, दिसायला सुद्धा ब्लाऊज तेवढा अट्रॅक्टिव्ह दिसत नाही. थोडासा वेळ जाऊ द्या, कस्टमरला सांगा की मॅचिंगचं भेटत नाही, दुसऱ्या शॉपमध्ये पाहावं लागेल, थोडासा वेळ घ्या, मॅचिंगचा अस्तर धागा वापरा, ते दिसायलाही छान दिसतं आणि आपल्या कामाचा जो काही हजरजबाबीपणा असेल, आपल्या कामामधली जी काही स्वच्छता असेल ती त्यामध्ये दिसून येते की आपण किती व्यवस्थित अस्तर धागा वगैरे वापरलेला आहे. तर चौथा पॉईंट जर तुमच्या लक्षात आला असेल तर पाचव्या पॉईंटकडे वळूयात की ब्लाऊजला फिनिशिंग न दिसण्याचं कारण असतं ते म्हणजे खूप वेळा तुम्ही पाहिलं असेल की जी काही बॅक साईड असते ब्लाऊजची, बॅक साईड तुम्हाला इथे मी साईडला लावते, जी काही बॅक साईड असते तिथे काय करतो आपण, जे हातशिलाईची पट्टी असते ना ती अटॅच करत नाही. मी खूप वेळा टेलरमध्ये पाहिलेलं आहे, टेलर लोकांचं पाहिलेलं आहे की कामाचा म्हणजे हातशिलाईचा स्पीड वाचवा, सॉरी हातशिलाईचं जे काही काम असेल ते वाचवावं किंवा पटकन शिवून व्हावं, त्यासाठी काय करतात, अस्तर आणि कपडा उलटसुलट करून पटकन एक टीप मारून घेतात, पण त्याने व्यवस्थित फिनिशिंग दिसत नाही. थोडासा वेळ जाईल, एक 1.5 इंचाची पट्टी घेऊन आपल्याला लावायला काहीच हरकत नाही. ज्यावेळेस तुम्ही हातशिलाईची पट्टी लावता त्यावेळेस कस्टमरचा जो काही ब्लाऊज असेल ना त्याला एक स्टडीनेस येतो, एक डंपनेस येतो, दिसायला ब्लाऊज छान दिसतो, थोडासा हेवी वाटतो. त्यामुळे कधीही ब्लाऊज ज्यावेळेस तुम्ही शिवता त्यावेळेस हातशिलाईची पट्टी अटॅच करणं खूप गरजेचं आहे. या व्यतिरिक्त जर बिना अस्तरचे तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर बाहीला झालं, बॅक साईडला झालं, हातशिलाई करणं खूप गरजेचं आहे. हो, कधी कधी घाईमध्ये आपण विसरतो किंवा आपण ज्यांच्याकडे हातशिलाईला देतो ते अवेलेबल नसतील तर पटकन आपण तसं देऊ शकतो. पण या व्यतिरिक्त जर तुम्ही हाताला हातशिलाई वगैरे केली, बॅक साईडने हातशिलाई वगैरे व्यवस्थित केली, हुक वगैरे व्यवस्थित लावले, त्यानंतर आय वगैरे केलं तर ब्लाऊजचं फिनिशिंग खूप छान दिसतं. घरं करण्याच्या ऐवजी जे काही ब्लाऊजची घरं करतो आपण हुक बसवण्यासाठी, त्याऐवजी जर तुम्ही आय केले तर ते सुद्धा एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतं. पायपिंग करायच्या ऐवजी जर हातशिलाईची पट्टी लावली, आतून व्यवस्थित हातशिलाई केली, त्यावरती प्रेस फिरून व्यवस्थित गोल आकार दिला तर तो ब्लाऊजसुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह आणि सुपर दिसतो. त्यासाठी आय करायला तुमचा वेळ जाईल, हातशिलाई करायला वेळ जाईल, हातशिलाईची पट्टी करायला वेळ जाईल. तो जो काही तुमचा कॅल्क्युलेशन असेल टायमिंगचं ते सुद्धा तुम्ही कस्टमरला पटवून सांगा, जेणेकरून की त्यांनी जरी तुम्हाला विचारलं की तुम्ही एवढे रेट का ठेवताय शिलाईचे, तर ते सुद्धा ऑब्व्हियसली तुम्हाला सांगतील की हो ठीक आहे चालेल, हे जर तुम्ही सर्व सोयी तुम्हाला उपलब्ध करून देताय ब्लाऊजमध्ये तर मला सुद्धा चालेल एवढी शिलाई. यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा पॉईंट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज शिवायला घेता त्यावेळेस तुमचा वेळ किती लागतोय किंवा कोणाशी कॉम्पिटिशन ठेवून की हा हा 1 तासामध्ये ब्लाऊज शिवतोय, हा 1.5 तासामध्ये ब्लाऊज शिवतोय आणि माझासुद्धा त्या वेळेमध्ये झाला पाहिजे, तर असं होणार नाही. प्रत्येक माणसामध्ये, प्रत्येक टेलरमध्ये फरक आहे. ज्याचा त्याचा कामाचा स्पीड हा ज्याच्या त्याच्या अनुभवावर म्हणा किंवा शिवण्याच्या स्पीडवरती अवलंबून असतो. त्यामुळे कोणाशी कम्पेअर करून पटकन 1 तासामध्ये हा ब्लाऊज माझा शिवून झालाच पाहिजे, आज दिवसाचे माझे 5 ब्लाऊज झालेच पाहिजे, असं अजिबात कम्पॅरिझन ठेवू नका. तुमच्या जे काही कामाचं स्पीड असेल, कामावरती तुमचं जे काही प्रेम असेल त्यावरतीच कळतं की आपलं पटकन किती ब्लाऊज शिवून होणार आहे. त्यामुळे कोणाशी स्पर्धा ठेवू नका. तुम्ही तुमच्या कामावरती श्रद्धा ठेवा आणि त्यानुसार पूर्ण मन लावून, पूर्ण फोकस, डोक्यातील सर्व विचार बाहेर काढून त्या ब्लाऊजवरती फोकस करा, व्यवस्थित शिवा. कधी कधी घाई गडबडीत म्हणा किंवा डोक्यामध्ये आपले सतत विचार खेळतात, इतर वेगळे आपल्या संसारातल्या गोष्टी असतात काही, तर हे सर्व काय होतं ते आपल्या कामावरती ते खूप अफेक्ट करतात. आपलं काम त्यापासून काय होतं आपल्याला विचलित करतात. त्यामुळे हे सर्व कामं करताना व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशननी काम करा, जेणेकरून की काम व्यवस्थित परफेक्ट होईल. थोडंसं लेट द्या, कस्टमरला सांगा की 1 आठवड्यानंतर ब्लाऊज भेटेल, 4 दिवसानंतर ब्लाऊज भेटेल. थोडंसं मोठं मेजरमेंट असेल तर खूपच प्रॉब्लेम येतो, त्यामुळे हळूवार शिवावं लागतं, व्यवस्थित फिटिंगला बसलंसुद्धा पाहिजे. तर असा विचार करा. शक्यतो तरी अर्जंट ब्लाऊज घ्यायचे टाळा, कारण की काय होतं अर्जंट ब्लाऊजमध्ये लहान मुलं ओढताड हे ते सगळ्याच गोष्टी होतात, मॅनेज होत नाही घरातील व्यवस्थित. जर तुमच्याकडून मॅनेज होत असेल तरच घ्या. नवीन कस्टमर असेल तर अर्जंट ब्लाऊजचं काम घेऊ नका, कारण की काय होतं First impression is the last impression. जर तुम्ही अर्जंट ब्लाऊज घेऊन व्यवस्थित परफेक्ट झाला नाही तर कस्टमर तिथेच नाराज होतं पहिल्या ब्लाऊजमध्ये. त्यांना माहिती आहे का तुम्ही इतके छान शिवता, नेक्स्ट टाईम तुम्हाला चांगला ब्लाऊज शिवून भेटेल. कारण की फर्स्ट टाईम त्यांना चांगला भेटत नाही, भलेही आपल्याला कितीही चांगलं येत असो, पण थोडंसं अर्जंट ब्लाऊजमुळे काय होतं, मायनर मिस्टेक होतात, ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे मग कस्टमर नाराज होतं. त्यामुळे व्यवस्थित काम करा, शांततेत करा, डोक्यामधले सर्व विचार सोडून फक्त कामावरती फोकस करा, काम छान करा, नक्कीच ब्लाऊजला फिनिशिंग येणार आहे. तर ह्या सर्व माझ्या दैनंदिन जीवनातल्या माझ्या छोट्याशा टिप्स होत्या. कशा वाटल्या त्या मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी फायदेशीर वाटला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही व्हिडिओ तर पाहता, पण व्हिडिओला जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करत चला, कारण की तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ पुढच्या एखाद्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवला जातो. तर चला, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.